तरुणी रात्री स्वतःच्या घरी झोपली होती, पण दुसऱ्या दिवशी सकाळी घरच्यांना ती खोलीमध्ये दिसली नाही. काही वेळानंतर बाजूच्या गच्चीत मुलीचा मृतदेह असल्याचं समोर आलं. तरुणीच्या शरीरावर जखमांच्या अनेक खुणा आहेत. गळ्याजवळ जास्त जखमा असल्यामुळे तरुणीची गळा दाबून हत्या करण्यात आल्याचा संशय आहे. नातेवाईकांनी पोलिसांना सांगितलं की तरुणी तिच्या घरच्या शेजारीच राहणाऱ्या सैतान सिंग नावाच्या तरुणासोबत बोलायची. मुलगी सैतान सिंगला फक्त चांगला मित्र मानत होती. काही दिवसांपूर्वीच तरुणीचा साखरपुडा झाला होता. तसंच मे महिन्यामध्ये तिचं लग्न होणार होतं. साखरपुड्यानंतर तरुणीनं तिच्या होणाऱ्या नवऱ्यासोबत बोलायला सुरुवात केली होती. त्यामुळे तिचं सैतान सिंग सोबत बोलणं कमी झालं होतं. त्यामुळे सैतान सिंगला राग आला होता. सैतान सिंगच्या घराच्या छतावर तरुणीचा मृतदेह मिळाल्यामुळं पोलिसांनीही सैतान सिंगला मुख्य आरोपी मानत आहेत. मुलीच्या खोलीमध्ये मिळालेली चिठ्ठीही त्यांचेच संकेत देत आहेत. सैतान सिंगनं तरुणीला रात्री छतावर बोलवलं. त्यानंतर त्यानं ग- तरुणीचा गळा दाबला. हत्या केल्यानंतर सैतान सिंग फरार झाला. सैतान सिंगला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी तरुणीच्या कुटुंबानं केली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.